फुलपाखरू व वटवाघूळ यांच्यातील फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करण्यासाठी आपण एक टेबल तयार करून घ्यायचं. पहिला कॉलम फुलपाखरूसाठी आहे, दुसरा कॉलम वटवाघूळसाठी आहे. मग पहिला मुद्दा लिहायचा, फुलपाखरू हे उपसृष्टी असमपृष्ठरज्जू यात वर्गीकृत केले जाते. वटवाघूळ हे उपसृष्टी समपृष्ठरज्जू यात वर्गीकृत केले जाते. फुलपाखरूमध्ये दुसरा मुद्दा लिहायचा, संधिपाद संघातील कीटक वर्गात याचा समावेश केला जातो. वटवाघूळमध्ये दुसरा मुद्दा लिहायचा, पृष्ठवंशीय प्राणी या उपसंघातील सस्तन वर्गात याचा समावेश केला जातो. त्यानंतर तिसरा मुद्दा लिहूयात, फुलपाखराला पायांच्या तीन जोड्या आणि दोन पंखांच्या जोड्या असतात. हे पंख कायटिनयुक्त असतात. वटवाघळाला पायांची एक जोडी असते आणि पंखाप्रमाणे भासणारे चर्मबर असतात, यात हाडे असतात. याच फरकांमध्ये अजून आपण पुढचा मुद्दा लिहायचा आहे. चौथा मुद्दा असा आहे की फुलपाखरू दिवसा आढळणारा कीटक आहे. वटवाघूळमध्ये चौथा मुद्दा लिहायचा, वटवाघूळ सस्तन निशाचर प्राणी आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा लिहूया, फुलपाखरू अंडी घालते, अंड्यातून अळी, अळीचा कोश व कोशातून फुलपाखरू अशी स्थित्यंतरे होतात. पाचवा मुद्दा लिहायचा वटवाघूळमध्ये, वटवाघूळ जरायुज असते, ते पिल्लांना जन्म देऊन त्यांचे दुधाने पोषण करते. तर अशा पद्धतीने आपण हा फरक स्पष्ट करून घ्यायचा आहे.